डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनी 1932 साली वनाडच्या कायदे कौन्सिल समोर हिंदू देवस्थान संपत्ती बिल आणले होते. समाजाचे परिवर्तन शासकीय कायद्याच्या मदतीने करण्याचा भाऊसाहेबांचा मानस होता. प्रांतातील सारी देवस्थाने शासकीय नियंत्रणाखाली आणून त्यांच्या संपत्तीचा उपयोग प्रजेच्या शिक्षण कार्यासाठी करावा असा या बिलाचा प्रमुख उद्देश होता. शिक्षण ही सामाजिक परिवर्तनासाठी प्राथमिक गरज आहे. शिक्षण मिळाले म्हणजे बदल होईल, अज्ञान दूर होईल हे सभागृहास भाऊसाहेबांनी पटवून दिले होते. विधेयक मंजूर होते असे दिसताच भट पुरोहितांनी हे विधेयक लोकांसमोर टाकण्याचा डाव खेळला. त्यास भाऊसाहेबांचा विरोध होता. भारतातील सर्वसामान्य माणूस हा देवभोळा, धर्मभोळा, श्रद्धाळू व भटांच्या पूर्ण गुलामीत गेलेला आहे याची जाणीव पंजाबरावांना होती. ज्यांच्या उद्धारासाठी हे सारे प्रयत्न करत आहोत तेच यास विरोध करून आपणास शत्रू समजतील याची भीती पंजाबरावांना होती आणि प्रत्यक्षात तसेच घडले. भटांचा डाव यशस्वी झाला. वृत्तपत्रे, पुरोहित, धर्मगुरू, हरदास, भट, कीर्तनकार, शंकराचार्यांनी भाऊसाहेबांच्या विरोधात रान उठवले. त्यांची बदनामी केली, धमक्या दिल्या, त्यांची हत्या करण्याचा प्रयत्न केला. पंजाबराव धर्म बुडवायला निघाले आहेत असे वातावरण तयार केले. दुर्दैवाने बहुजनांच्या उद्धाराचे हे बिल भटांच्या चिथावणीस बळी पडून बहुजनांच्या विरोधामुळे मंजूर झाले नाही. हे दुर्दैव होय. हे बिल पास झाले असते तर मंदिराचे रूपांतर ज्ञानपीठात झाले असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समग्र हिंदू स्त्रियांच्या उद्धाराचे हिंदू कोड बिल संसदेत मांडले होते. त्यावेळीही हाच प्रकार घडला. बाबासाहेबांना व हिंदू कोड बिलाला धर्ममार्तंड व पुरोहितांनी विरोध केला. पुढे टप्प्याटप्प्याने हे बिल लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब स्त्रियांचे उद्धारक होते हे सिद्ध झाले. महाराष्ट्रात 45,000 व भारतात सुमारे 6.5 लाख खेडी आहेत. गावात शाळा व इतर मूलभूत सुविधांचा अभाव आहे. घरावर कौले नाहीत, परंतु किमान 50 लाखाचे मंदिर मात्र आहे. आजची गरज शाळा व शिक्षण ही आहे. लाखो शेतकरी आत्महत्या करीत आहेत. रोजगार नाही, पिकविलेल्या मालाला भाव नाही, दारू गुटखा याचा महापूर आहे. देवाची दारू, धर्माचा गांजा व जातीची नशा यातच बहुजन समाज संपत चालला आहे. राजसत्ता, धर्मसत्ता व अर्थसत्ता यांची युती झाली असून सामान्य रयत या तिन्हीकडून नागवली जात आहे.
भारतीय संविधान धर्मनिरपेक्ष असूनही विविध धर्माच्या नावावर पुरोहितांचे धंदे सुरू आहेत. अंधश्रद्धा पाळणे व पसरवणे गुन्हा असूनही रोज नवे चमत्कार, मठ, बुवा, बापू निर्माण होत आहेत. मनोहर जोशींनी तर मुख्यमंत्री असताना गणपतीलाच दूध पाजले होते. नारायण नागबळी, कुंभमेळा, बुवा बापूंची ऑनलाईन अध्यात्म या आगतिक झालेला समाज अडकत चाललेला आहे. देव देऊळ व धर्म पुरोहितशाहीच्या जोखडात अडकला आहे. यात बहुजन भक्त भरडले जात आहेत. सर्वच धर्मांच्या पुरोहितांनी मूळ मानवतावादी धर्माला शोषणाच्या धंद्यात परिवर्तित केले आहे. हे माणसासाठी घातक आहे. देऊळ संस्कृतीच्या माध्यमातून पुरोहितशाहीचा वरवंटा बहुजनांच्या मस्तकावर फिरवला जातोय. सर्वच धर्मातील पुरोहितशाही शोषणाची परंपरा टिकवण्यासाठी प्रयत्नरत आहे. मंदिर, मस्जिद, चर्च इत्यादी धार्मिक ठिकाणातून कोणत्याही धर्म बांधवांचे पुरोहिताकडून होणारे धार्मिक शोषण थांबले पाहिजे. ईश्वर आणि माणूस यांच्यात मध्यस्थ दलाल नको, ही भूमिका महात्मा फुले यांनी मांडली आहे. धार्मिक दंगली, धर्मरक्षण याच्या नावाखाली होणाऱ्या दंगलीत बहुजन मारले जातात, पुरोहित सुरक्षित राहतात. प्रबोधनकारांनी या वास्तवावरच बोट ठेवले आहे. ते म्हणतात, देवाच्या मूर्तीसाठी आणि देवळांच्या कीर्तीसाठी प्राणार्पण करणारा एक तरी भट दलाल इतिहासात कोण दाखवून देईल काय? त्याला वर्षभर आमची माला फुकट देण्यात येईल. म्हणे ब्राह्मणांनी धर्म जगविला. प्रबोधनकारांनी यावर उपाय सुचविला आहे. हिंदुस्थानातल्या सगळ्या मूर्ती व पिंड्या जमा करून एखाद्या मोठ्या मध्यवर्ती शहरात त्याचे एक कायम प्रदर्शन करावे. म्हणजे भावी हिंदू पिढ्यांना आणि इतिहास संशोधकांना या प्रदर्शनामुळे हिंदू जनांच्या धार्मिक उत्क्रांतीचा इतिहास चांगला अभ्यासता येईल. रिकामी पडलेली देवळे आणि त्याची कोट्यवधी रुपयांची उत्पन्ने यांचा हिंदू समाजाच्या सुधारणेसाठी, प्रगतीसाठी कसा कसा उपयोग करायचा हे ठरविण्यासाठी एक अखिल भारतीय हिंदू मंडळ नेमावे. अशी काही योजना झाल्यास पंथ, मत, पक्षभेदांचा निरास होऊन देवळांचा अनेक सत्कार्याकडे उपयोग होईल. पुरोहितशाहीच्या जोखडावर वास्तव भाष्य करताना प्रबोधनकारांनी डोळ्यात झणझणीत अंजन घातले आहे. अंधश्रद्धेने आंधळे झालेल्यांचे डोळे उघडावेत ही त्यांची अपेक्षा होती. प्रबोधनकार म्हणतात, देवळे म्हणजे भिक्षुकशाहीच्या जन्मसिद्ध वतनी जहागिऱ्या. देवळाशिवाय भट नाही आणि भटाशिवाय देऊळ नाही, असा एक सनातनी नियमच करून ठेवला गेला आहे. ह्यामुळे पुराण प्रसव्या भटांनी देवळांची संख्या भरमसाठ वाढविण्यासाठी देवांचीही देवसंख्या वाढवीत वाढवीत 33 कोटीवर नेऊन भिडवली.
त्यात पुन्हा देवामध्येही श्रेष्ठ कनिष्ठपणाच्या जाती उत्पन्न केल्या. विष्णू पुराणात विष्णू श्रेष्ठ, बाकी देव लुच्चे. गणेश पुराणात गणोबा श्रेष्ठ, बाकी देव कुचकामी. देवी पुराणात देवी श्रेष्ठ, बाकी पुल्लिंगी देव सारे बदमाश. अशी देवता देवता लठ्ठा लठ्ठी लावून दिली आणि प्रत्येक देवाच्या संप्रदायाचे निरनिराळे भक्तसंघ हिंदू समाजात चिथावून दिले. त्यामुळे प्रत्येक देवाचे देऊळ या साऱ्या हिंदुस्थानावर देवळांचा मुसळधार वर्षाव सुरू झाला. निरनिराळे देव आणि भक्त यांच्या संप्रदायात जरी आडवा उभा विस्तव जाईना, तरी सर्व देवळात भट मात्र अभेद भावाने देव मानवताला दलाल म्हणून हजरच. बाप भट जरी रामाचा पुजारी असला तरी लेक भट रावणाच्या पूजेला तयारच.